मनोज जरांगे आज पहिल्यांदा नितीन गडकरी यांच्याबद्दल बोलले असतील. आजपर्यंत नितीन गडकरी यांच्याबद्दल जरांगे पाटील कधीही काही म्हणाले नाही. बऱ्याचशा लोकांना हे माहिती नाही, नितीन गडकरी यांनी मुलांचे खिसे भरण्यासाठी पूर्ण भारतातील जनतेला खोटं सांगितलं. पण अंधभक्त लोकांना याच्यावरती विश्वास बसत नाही. नितीन गडकरी यांना दोन मुलं आहेत, एक सारंग गडकरी आणि दुसरे म्हणजे निखिल गडकरी. या दोन्ही मुलांच्या दोन कंपन्या आहेत, एक मानस ॲग्रो नावानी, एक सी आय एन नावानी. आणि या दोन्ही कंपनी इथेनॉलची निर्मिती करतात. जर आपण इंटरनेटला सर्च केलं तर सहा महिन्या अगोदर या दोन्ही कंपनीचा रेव्हेन्यू फक्त अठरा कोटी होता आणि सहा महिन्यानंतर याच कंपनीचा रेव्हेन्यू जवळजवळ पाचशे सहाशे कोटीच्या वरती गेला. सर्वांना आठवत असेल नितीन गडकरी यांनी काय जाहिरात केली होती. ते म्हणाले होते, आम्ही इथेनॉलची निर्मिती करतोय ज्यामुळे प्रदूषण कमी होईल, गाड्यांना चांगलं मायलेज मिळेल आणि पंधरा रुपयाच्या इथेनॉलमध्ये गाडी पन्नास किलोमीटर धावेल. पण याच इथेनॉलमुळे गाड्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान होते, इंजन बिघडते, गाड्यांचा मायलेज देखील कमी झाला आहे. म्हणजे आपण जे पेट्रोल घेतो त्यामध्ये वीस टक्के इथेनॉल मिक्स केलेलं असतं. उदाहरणार्थ आपण दहा लिटर पेट्रोल विकत घेतलं तर त्यामध्ये आपल्याला फक्त एक लिटरच पेट्रोल मिळतं. वीस टक्के हे इथेनॉल असतं, ते कोणत्याही कामाचं नाही. गडकरींनी इथेनॉलची जाहिरात केली तर दुसरीकडे त्यांच्या मुलांनी इथेनॉलची निर्मिती केली, इथेनॉलचं प्रोडक्शन वाढवलं आणि हेच इथेनॉल पेट्रोल कंपन्यांना विकलं जात आहे. पण मूळ मुद्दा म्हणजे मनोज जरांगे पाटील आरक्षणाच्या बाबतीत नितीन गडकरी यांना बोलले. नेमकं नितीन गडकरी असं काय म्हणाले होते त्यामुळे जरांगे पाटील पहिल्यांदाच गडकरी यांच्याबद्दल बोलले. चला सविस्तर पाहू.
अरे बाबा, ओबीसीचं नुकसान कसं होईन? आमचं नुकसान झालं इतक्या वर्षी. आमचं आरक्षण असूनसुद्धा तुम्ही खात होते. सोळा टक्के बोगस आरक्षण तुम्ही आमचं खाता, पन्नास टक्क्याचं वरचं दोन टक्के तुम्हीच खाता. परत हे आरक्षण घेऊनसुद्धा पन्नास टक्के ओपनमध्ये तुम्हीच येता. पहिल्यांदा आम्हाला फक्त ओपनचंच आरक्षण होतं. काढा बरं मागच्या लिस्ट सगळ्या. हे ओ येवल्याचा अलीबाबा लय बोलतो ना छगन भुजबळ, ते चाळीस चोर संघ घेऊन त्या अलीबाबाला म्हणा जरा मागचे एक वीस वर्षाची हिस्ट्री काढ बरं, पंचवीस तीस वर्षाची. ओ तुम्ही ओबीसीच्या जागा घेऊन ओपनमधल्या घेतल्या का नाही? सोडा ओपनमधल्या जागा सगळ्या. तुम्हाला म्हणजे आम्ही तुमच्याबद्दल काही वाईट बोलत नाही. जाऊ द्या, ओबीसी तर खातेत, ओपनमध्ये पन्नास टक्क्यात येऊन बी खातेत, तरी आमची तुमच्या लेकराविषयी नियत चांगलीच आणि तुमची इतकी वाईट नियत. हे बघा, तुम्ही तर किती विरोध करा गड्या हो. आरक्षण तर मराठ्याला मी महाराष्ट्रातल्या देणारच.
बरं, अ, कुणावरही अन्याय होणार नाही याची भूमिका आमचं सरकार घेत आहे असं उपमुख्यमंत्री अजित पवार घेतात. म्हणजे कोणावरही अन्याय होणार नाही.
मग काय अन्याय व्हायचा राहिला? अन्याय व्हायचा काय राहिला? असून दिलं नाही तेव्हा अन्याय वेगळाच, तुम्ही कार्यकर्ते असे पाळले तेव्हा अन्याय वेगळाच. त्या परळीत पाळला एक दोन, एक इकडचा येवल्याचा अलीबाबा चाली चोर, तो अलीबाबा पाळला कसा दिसतोय चित्तर अलीबाबा दिसतोय का नाही? पांढरी फकाट दाढी चष्मा ते कसा राईट दिसतोय शिक्का, जस का त्याचा मावस भाऊ होता अलीबाबाचा. असे पाळलेत.
आणि कोणचा मराठा सुखी ठेवलाय? ते परळीची लाभार्थी गँग, त्यांनी सगळे वंजारी बदनाम केले, सगळे ओबीसी बदनाम केले. ती गँग, त्या गँगने आता यांना बोलताय ना, त्या गँगीचे दोन नेते, दोन नेत्याला बोलताय ना म्हणून त्यांनी दुसरी कोण धरून आणलं एक, आणि त्याच्या तोंडातून यांची भाषा ओढून घेतय आणि इकडं जातीवाद पेटून देते.
बंजारा समाज सुद्धा आता आक्रमक झालेला पाहायला मिळतो आपल्याला. मोर्चे सुद्धा निघायला सुरुवात झाली की एस टी प्रवर्गामध्ये समावेश करा. त्या पाठोपाठ आता वंजारी समाज सुद्धा आक्रमक झालेला आहे.
अरे हे बघा, ज्याच्यात नोंदी आहेत त्यांना दिलं पाहिजे हे मत आम्ही जाहीर केलेलं आहे, कारण यांच्यासारखे आम्ही जातीवादी नाही आहेत. कोणाच्या लेकराचं वाटोळं आम्ही कधी होऊ देत नाहीत. पण तुम्ही आमच्या लेकरांवरती विनाकारण वाटोळं व्हावं म्हणून जे आर चॅलेंज करणार, अरे तुमचे बी होते, तुमचं वरचं दोन टक्के होतं. आणि आम्हाला विरोध कोण करतंय? लाभार्थी टोळीचं ऐकून, परळीची लाभार्थी टोळी त्याचं ऐकून त्याचा तर एक डोळा चष्म्याच्या बाहेर यायला लागला आता, असं त्याच्याच जवळचे त्याच्याच जातीतले कार्यकर्ते सांगत आहेत. म्हणजे हे बेकार फेड असते गरिबाचा वा वाटोळं करायला लागल्यावर. आम्हाला विरोध कोण करतंय? ज्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही ती, धनगर समाजाच्या आरक्षणाला धक्का लागत नाही तर ते परळीच्या लाभार्थी टोळीनं त्यांना हाताखाली धरले. वंजाऱ्याच्या आरक्षणाला मराठ्यामुळे धक्का लागत नाही आमच्या विरोधात ती. आणि हे गोरगरीब धनगराला गोरगरीब ओबीसीला कळायला लागले, ज्यांचं काहीच धक्का लागत नाही ते मराठ्यांच्या विरोधात लढतात. याचा अर्थ यांना ह्या परळीच्या लाभार्थी टोळीला धनगराचा वापर करून मराठा संघ भांडणं करायचे. गोरगरीब ओबीसीच्या तेच ध्यानात आले. ज्या आरक्षणाला धक्का लागतोय का नाही लागत ते भांडण्याऐवजी ज्यांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही म्हणजे धनगर आणि वंजारी ते आमच्या विरोधात मोर्चा काढणार, ते विरोधात आमच्या भाषेचा प्रयोग करणार. मग त्या ओबीसीच्या आणि गरीब धनगरांच्या लक्षात आलं की हे परळीच्या लाभार्थी त्या टोळीचं ऐकून, ती अजित पवारांची टोळी त्यांचं ऐकून विनाकारण हे धनगराचे आणि मराठ्याचे भांडणं लावायला लागले. आणि ती लाभार्थी टोळी अशी आहे ती प्रत्येक जातीचा वापर करते. आत्तापर्यंत मराठ्याचा केला, आता धनगराचा करायला लागली. ती अशी त्यांचं काम झालं की लगेच ते फेकून देतात. ती अशी टोळी आहे ती परळीची की ती एकदा वापर झाला की फेकून देते. मोदी साहेब सुद्धा इतक्या मतांनी निवडून नाही आले, इतकी ते मुंडे साहेबांची मोठी पोरगी निवडून आणली मराठ्यांनी, मोदी साहेब नाही आले, वापर झाला फेकून दिले. आता मराठ्याच्या विरोधात लाभार्थी टोळी उतरली. मग ते लाभार्थी टोळीला काय करायचं तर ते एक सापडून आणलं कुंकडून काय नू ते हिंडत इकडून तिकडं बुंगर बुंगरी ते, आणि त्याच्या माध्यमातून आता धनगर हाताखाली धरायचे. गरीब धनगरांना बीडच्या माहिती आहे, महाराष्ट्रातल्याही माहिती आहे, आणि बीडच्या मराठ्यांनाही माहिती आहे, महाराष्ट्रातल्या मराठ्यांना माहिती आहे. ही लाभार्थी टोळी अशी फक्त वापर करती आणि त्यांचं काम झालं की कोणावर उलटती.
म्हणजे अशी सत्ताच नव्हती, म्हणजे मोगलाची, आणखीन ते रजाकारची, आणखीन कोणाकोणाच्या कोणाच्या अपघात का कोणाकोणाची कोणाची होती, इंग्रजाची होती, अशी जुलमी सत्ताच नव्हती, अशी जुलमी होती. यांचा वापर एकदा काम झालं की यांनी फेकलेच, बऱ्याच जाती फेकल्या त्यांनी. बंजारा समाजाचं असंच केलेलं आहे याच्या आधी, त्यांनी याच्या आधी माळी समाजाचं पण तसंच केलेलं आहे. यांची ती सवय, यांना काय महत्वाकांक्षा वाढली, यांना महत्वाकांक्षा वाढली लिडरशिपची. छगन भुजबळचा काही दिवस वापर केला, लिडरशिप हातात घेतली, यांना महत्वाकांक्षा वाढल्या, त्याच्यामुळे हे भाषा कसल्या वापरायला लागलेत. पण यांच्या भाषा आता आम्ही आता नीट करणार आहे तिथून पुढे मराठी.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी असं म्हटलंय की मागासलेपण हा आता राजकीय लाभाचा विषय झालेला आहे. राजकीय नेते भांडणं लावतात पण त्यातून कुणालाही काही मिळत नाही.
गडकरी साहेब राजकारण करायचं ते करते, ते आम्हाला पटलं बी आणि ते खरं बी आहे. तुमच्यासारखा मुरब्बी माणूस की ज्याला महाराष्ट्राची संस्कृती, देशाची संस्कृती चांगली माहिती आहे, तुम्ही चांगल्या मुशीत विचाराच्या वाढलेले आहेत हे आम्हाला माहिती आहे. पण आरक्षणावर तुम्ही बोलून आमच्या लेकराबाळांच्या अस्तित्वाला घाला घालू नका किंवा त्याला गैरसमज पसरू नका की ते राजकीय अजेंडा झाला, नमका झाला, तमका झाला. लेकराबाळांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. तुमचा कुठं अजेंडा राजकीय होता? तुम्ही थोडेच मागास आहेत म्हणून राजकीय अजेंडा होता. तुम्ही ते एवढे हुशार होते, मुशीत होते, तरी तुम्हाला दिल्लीला पळून लावलं. तुमच्यासारखा मुरब्बी, चांगला विकास करणारा, खरं बोलणारा माणूस महाराष्ट्राला पाहिजे होता, ती गरज होती, तुम्हाला नाही राहून दिलं. मग त्याला तेच जोडावं का आम्ही आता? राजकारणातले मागास मागास एकामेकाच्या मागा लागले आणि दुसऱ्या मागासाला हाकून दिलं मुंबईला. तुमच्यासारख्या खूप उच्च शिक्षित, उच्च विचाराच्या माणसांकडून आम्हाला ह्या अपेक्षा नाही आहेत. इथून पुढे तरी तुमच्याबद्दलची जी आमच्या मनात प्रतिमा आहे ती निघून जाऊ नये एवढी आमची इच्छा आहे, कारण तुमच्यासारखा ग्रेट माणूस नाही आहे हे तुम्ही समजून घ्यावं असं म्हणणं आहे. त्याला उगाच वेगळा रंग देऊ नये की मागास सिद्ध होणं म्हणजे राजकीय फायदे उचलणं, याला तो रंग देऊ नये, कारण आमच्या लेकराबाळाच्या आयुष्याचा प्रश्न आहे. आणि तुम्ही मात्र आम्ही तुम्हाला मानणाऱ्यातले लोक आहेत.
कारण आपल्या कितीकडे कसं आहे की आपल्याकडे लोकही वेगळे आहेत. जात पात पंथ धर्म, आमचा जातवाला आहे. कोणी जातवाल्या नेत्यांनी कोण्या जातीचं भलं नाही केलं, माफ करा मला. आणि जेव्हा तो जातवाला नेता बनते तो म्हणते माझ्या बायकोला तिकीट द्या, माझ्या मुलाला द्या, माझ्या साळ्याला द्या, माझ्या भाटव्याला द्या, नाही दिलं तर माझ्या ड्रायव्हरला द्या. याच्या पलीकडे कोणी कुठं जात नाही. <laughs> मी स्पष्ट बोल, मी सांगितलं निवडणुकीत, जो करेगा जात की बात उसको कसके मारूंगा लात. <laughs> माझ्याकडे कोणी म्हणलं पेरियर मेरा पूरा नागपूर मेरा है, वो मेरा परिवार है, मैं नागपूर का हूँ, जनता मेरी है और मैं उनकी है. हे जात पात की बात मला मला नका सांगू. त्याच्यावर भांडणं सुरू आहे. आम्हाला नेत्याला बरोबर कळते का कसं तुम्हाला भांडणं करायला लावलं तर आमचा फायदा कसं होते हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळे backwardness becoming a political interest. नोकऱ्याच नाही आहे पण भांडणं चालू आहे.
भांडणं चालू आहे, नोकऱ्याच नाही आहे. नोकऱ्या इकॉनॉमी डेव्हलप होईल ते. आता एक लाख लोकांना मिहानमध्ये नोकऱ्या लागल्या आणि पुढल्या काळात पाच वर्ष अजून एक लाख लोकांना तेव्हा इथे उद्योग येतील तेव्हा येईल.